अरे त्या घर बांधते मा वास्तुशास्त्राचा काय?
बाबा, पंचतत्वाचा संतुलन घरात केला ब काय वास्तुदोष होणार नाही.
पंचतत्व संतुलन म्हणजे काय?
पंचतत्व म्हणजे बाबा जल, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश. जलतत्व म्हणजे बाबा विहीर, हौद, स्विमिंग पूल या इतके इला तरी चालता. आणि वायुतत्व म्हणजे घरात हवा खेळती राहावी होई अशी व्यवस्था. अग्नित्वाकडे म्हणजे घराच्या आग्नेय दिशेकडे स्वयंपाक घर व्हाया, तिसर पाणी असता कामा नये. आणि पृथ्वीत्व म्हणजे घराचा ब्रह्मस्थान जाकी कायम मोकळा व्हाया. आणि नैऋत्य दिशेक पृथ्वीत्व असल्यामुळे थंयसर जडत्व व्हाया. आणि आकाश तत्व म्हणजे घराची उंची. बस.
ह्या बाबा त्या खंयसून शिकलो?
वास्तुतज्ञ श्री Gaurav Sawant यांच्याकडून. तर मंडळींनो, तुमकाही तुमच्या वास्तू, रिसॉर्ट, रेस्टॉरंट, बंगलो, इमारती किंवा होमस्टे विषयी सल्लो किंवा मार्गदर्शन व्हाया असात किंवा आर्किटेक्ट टू डी प्लॅन आणि फर्निचर लेआउट प्लॅन त्यासहित या मार्गदर्शनामध्ये तुमका कुठल्या दिवशी, कुठल्या महिन्यात, कुठल्या मुहूर्तावर, कुठल्या तिथीनुसार घर बांधकामाची सुरुवात करू होई इत्यादीचा मार्गदर्शन केला जाता. धन्यवाद.